नमस्कार, मी प्रियंका. Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जीरा मठरी बघणार आहोत. चला तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. आपल्याला रव्याचं आणि मैद्याचं समप्रमाण घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा आहे, अर्धा चमचा जिरे आहे, चार चमचे मोह मोहनासाठी मी तेल घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बघा तिथे मी एक छान मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये रवा आणि मैदा घालून घेणार आहे. मी हे दोन्ही पण छान चाळून घेतलेले आहे आणि आपल्याला मैद्याची वाटी भरताना थोडी प्रेस करून भरायची आहे, म्हणजे रव्याचं आणि मैद्याचं आपलं समप्रमाण होईल. त्यामध्ये आता जिरं घालून घेतलेले, ओवा छान हातावर कुस्करून घालायचा आपल्याला, म्हणजे त्याचा स्वाद एकदम छान लागतो. जिरा आणि ओवा आपल्याला दोन्ही पण ॲड करायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडे दहा ते बारा मिरे असे क्रश करून पण यामध्ये घालू शकता. बघा आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एकसारखं आपल्याला मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला गरम तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. बघा आता छान मिक्स झालेलं आहे. आपण यामध्ये आता मोहन घालून घेणार आहोत. आपण दरवेळेस करताना फक्त मैद्याची मठरी करतो, पण रवा आणि मैदा दोन्हीची पण मठरी तुम्ही करून बघा, एकदम छान खुसखुशीत होते, खूपच बढिया होते. बघा आता मोहन घालून झालेलं आहे. आपल्याला चमच्याच्या सहाय्याने एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन गरम तेलामध्ये आपल्याला हात घालायचा नाही, नाहीतर आपला हात भाजू शकतो. बघा आता छान मिक्स झालेलं आहे. आता मी चमचा बाजूला काढून हाताने छान ते मळून घेणार आहे. केव्हा पण आपण मोहन घातल्यानंतर हाताने त्याला छान मळून घ्यायचं, म्हणजे मोहन प्रत्येक कणाकणाला लागतं आणि ते एकदम आपण जो पदार्थ करणार आहे तो पदार्थ आपला खूप छान खुसखुशीत होतो. त्यामुळे छान हाताने आपल्याला त्याला चोळून चोळून घ्यायचे. बघा एकदम छान झालेलं आहे आपलं मोहन. आणि तुम्हाला जर वाटलं तुमचं जर थोडंफार मैदा रवा जास्त असेल, तेलाचं प्रमाण जर कमी वाटलं तर एखादा चमचा तुम्ही अजूनही वाढवू शकता. बघा आता आपल्या इथे परफेक्ट झालेलं आहे. आपल्या त्याचा लाडू वळला जातो याचा अर्थ आपलं मोहन एकदम परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला याचा छान घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट नाही करायचं, कारण आपण यामध्ये रवा ॲड केलेला आहे, कारण रवा थोड्या वेळाने आपला तो फुलतो, त्यामुळे जास्तही घट्ट करायचं नाही आपल्याला. बघू शकता एकदम छान आपलं मिश्रण भिजवलं गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही, कारण आपल्याला हे वीस मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे वीस मिनटानंतर हे मिश्रण थोडं घट्टसर होऊन येईल. छान आपण त्याला मिक्स करून घेतलेलं आहे मस्त, आणि झाकण ठेवून आपण त्याला वीस मिनटं साईडला ठेवणार आहोत.
बघा वीस मिनिटानंतर आपलं एकदम छान पीठ मस्त भिजलं गेलेलं आहे आपलं. एक वेळेस आपण त्याला परत मळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही छान घट्ट झालेलं आहे आपलं ते. त्यामुळे भिजवतानाच आपण थोडंसं ते पातळ ठेवलेलं होतं. आता याचे एक साईजचे आपण तीन याचे बॉल करून घेणार आहोत, गोळे करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही मस्त. आता एक यामधला एक गोळा घेऊन आपण छान त्याला मळून घेणार आहोत. बघा छान मिश्रण झालेलं आहे आपलं. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता याची परफेक्ट झालेलं आहे. असं जर तुम्ही पीठ भिजवलं ना लाटताना तुम्हाला त्याला मैदा वगैरे तेल काहीही लावायची गरज नाही. आणि जास्तही घट्ट नाही भिजायचं, जास्त जर घट्ट भिजवलं लाटताना आपल्याला ते खूप जड जातं. आता याची आपल्याला छान जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची, जास्तही पातळ नाही करायची आपल्याला. मठरी ही आपली जाडच असते, त्यामुळे आपण याची पोळी जाडच करणार आहोत. एकसारखी आता आपण ही लाटून घेणार आहोत. जाड पातळ अशी ठेवायची नाही तुम्हाला, सर्व साईडने एकसारखी लाटून घ्यायची. तुम्ही याची जाडी बघू शकता, इतपत मी ती ठेवलेली, जास्तही जाड नाही करायची आपल्याला. आता याला फोर्कच्या सहाय्याने छान आपण याला टोचे मारून घेणार आहोत. टोचे याच्यासाठी मारायची की आपली मठरी आपल्याला फुलू द्यायची नाही आहे. जर तुम्ही टोचे मारले नाही तर मठरी आपली एकदम सेम पुरीप्रमाणे फुलून जाईल. बघा एकदम छान सगळीकडनं आपल्याला टोचे मारून घ्यायचे. बघा आता छान टोचे मारून झालेले आहेत. आता तुमच्याकडे काठाची वाटी, ग्लास जे असेल त्याने तुम्ही छान मठरी करून घेऊ शकता. बघा ते छान मी छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीच्या साहाय्याने असे छान मी मठरी पाडून घेते. सर्वच्या सर्व पोळीवर आपण त्याची मठरी पाडून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर अशी मठरी करायची नसेल तर तुम्ही एकदम छोटे छोटे बॉल करून डायरेक्ट लाटू पण शकता. पण हे ही मेथड खूप छान इझी एकदम आणि फार पटापट मठरी तयार होतात. त्यामुळं मी पोळी लाटून त्याचे असे छान छोटे छोटे वाटीच्या साहाय्याने मठरी करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही याप्रमाणे सर्वच्या सर्व मठरी मी इथे करून घेतलेली आहे. आणि एका साईडला छान तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी इथे एकदम कमी केलेली आहे. आणि आता आपण यामध्ये मठरी सोडून घेत आहोत. एकदम जास्त मठरी आपल्याला यामध्ये घालायच्या नाही आहेत. बघू शकता तुम्ही याला छान आपल्याला सोडून घ्यायची आपल्या यामध्ये मठरी. आता त्याला छान झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला उलटसुलट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ज्या मठरीवर आपल्याला फोर्कच्या सहाय्याने टोचे मारले गेले नाही ती बघा मठरी एकदम आपली लगेच लगेच टम्म फुगते. बाकी सगळ्या मठरी आपल्या खूप छान झालेल्या आहे. त्यामुळे आपल्याला ती काळजी घ्यायची, सर्व सर्व पोळीवर छान टोचे मारून घ्यायचे आणि मग मठरी त काढायची आपल्याला.
छान गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला ही मठरी तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे तर, आणि खूप छान लागतात ते. मस्त आपल्याला प्रवासात जाताना चहासोबत खायला, अधूनमधून तोंडात टाकायला ही मठरी अप्रतिम लागते. आणि याला तुम्ही तीन आठवडे सहज स्टोअर करू शकता. बघा, याप्रमाणे आपल्याला सर्वच्या सर्व मठरी करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सर्व मठरी आपली इथे रेडी झाली. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.